नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये I am D कडून अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाकडून भंडारा, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यामध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर दुसरीकडे अमरावती, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या काळात चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. दरम्यान दुसरीकडे महाराष्ट्रासह इतर राज्यांना देखील पावसाचा इशारा देण्यात आलाय. मध्य प्रदेश, छत्तीसगड, सिक्कीम आणि जम्मू काश्मीरच्या देखील काही भागांमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पाऊस पडण्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. मात्र हवेत गारवा निर्माण होऊन उष्णतेपासून नागरिकांना दिलासा मिळू शकतो. या सर्व पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.